नमस्कार, जय भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी शशिकांत हेगडे. आपण पाहतोय आक्रोश महादुष्काळाचा.
नाही. काळल्या भुई परिजीन अंगार जीवाला जाळी.
नमस्कार, जय भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी दिनराज वाघमारे. सध्या आपण जत तालुक्यातील उमदी या गावामध्ये आहोत. जत हा अत्यंत दुष्काळी, भीषण दुष्काळी असा तालुका आहे आणि यावेळीही दुष्काळाच्या अत्यंत वाईट झळा या तालुक्याला सोसाव्या लागत आहेत. जत तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आलं असलं तरी पूर्व भाग मात्र पाण्यापासून वंचित राहिलेला आहे आणि पाण्यासाठी या भागाचा आक्रोश सुरू आहे. जत तालुक्यातल्या 42 गावांचा जो पाणी प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि ह्या 42 गावांना कर्नाटकातून पाणी मिळतंय का याच्यासाठीचा अनेक वर्षापासून संघर्ष सुरू आहे आणि संघर्षाची मुहूर्तमेढ ज्या गावामध्ये रोवली गेली ते गाव म्हणजे आपलं हे उमदी गाव. आणि या उमदी गावामध्ये पाणी संघर्ष समितीचा जन्म झाला आणि इथून ही सर्व प्रक्रिया सुरू झाली. अनेक आंदोलनं झाली. उमदीपासून सांगलीपर्यंतचा मोठी अशी पदयात्रा काढली आणि या आंदोलनामध्ये जी सर्व मंडळी सहभागी होती त्यामध्ये आपल्यासोबत जे पाणी संघर्ष समितीचे प्रणेते आहेत आमचे मित्र सुनील पोद्दार साहेब, त्याचबरोबर जे सचिव पाणी संघर्ष समितीचे राजीव चव्हाण सर, त्याचबरोबर दलित महासंघाचे आपले जिल्हा उपाध्यक्ष आहेत राहुल श्रीमक्कळ आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. तर आपण माझं सर्वात प्रथम मी सुनील पोद्दार यांना विचारू इच्छितो की आपण ज्या हेतून ही पाणी संघर्ष समिती मुहूर्तमेढ रोवली आणि चळवळ सुरू झाली तर कितपत त्याला यश आलेलं आहे आणि आता काय आपली अपेक्षा आहे शासनाकडून? सुनीलजी.
तर जत तालुक्यात कायम दुष्काळ पट्टा संपू दे ह्या उद्देशानं आम्ही तालुका पाणी संघर्ष समिती स्थापन करून माझ्या अंदाजानं 2013-14 साली आम्ही स्थापन केले. त्यानंतर अनेक आंदोलन केलं आम्ही. पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून पदयात्रा केली, प्राणांतिक उपोषण केलं. तेव्हा आघाडी सरकार असताना आम्हाला आश्वासन दिलं आणि लेखी आश्वासन दिले की तुम्हाला जत पूर्व भागातील उमदी सोनलगीपर्यंत म्हैसाळचं पाणी आम्ही देतो म्हणून. त्यानंतर आम्ही नंतर युती शासन आलं. युती शासन आल्यावर सुद्धा पाठपुरावा केला आणि जेणेकरून त्यांनी 32 कोटी रुपये युती शासन आल्यावर आम्हाला ह्या म्हैसाळ योजनेसाठी मंजूर केलं. पण त्या 32 कोटीमध्ये कामं किती झालेत हे काय शाश्वत नाही, म्हणून आम्ही शिष्टमंडळ घेऊन कामाची पाहणी करायला गेलो. तिथं मात्र बघितलं तर त्या 32 कोटीचा पूर्ण काय उपयोग झालेला नाही दिसतंय. नंतर आणि खासदार आमदारांना भेटलो, जलसंपादन मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली आम्ही. केवळ आश्वासन आम्हाला मिळालं. पण सध्या जर विचार केला तर काम भरपूर चालू आहे. सनमडीपर्यंत पाणी आलेलं असं आम्हाला दिसून आलं. पण मला काय गॅरंटी वाटत नाही की उमदी पूर्व भागापर्यंत पाणी लवकरात लवकर गतीने येईल असं वाटत नाही. म्हणून आम्ही ह्या पुढील महिन्यात आणि एक जन आंदोलन करण्याचा विचार सध्या ह्या बैठकीत आपण घेत आहोत, जेणेकरून पाणी पोच होईपर्यंत आम्ही चक्री उपोषण करण्याचा आम्ही निर्धार घेतलेला आहे.
मागच्या वेळी ज्यावेळी पदयात्रा निघाली होती त्यावेळी आश्वासनं दिली आणि असं लक्षात येतं की गेल्या निवडणुकीच्या वेळी की आपल्याला आश्वासन दिलेलं होतं, खासदार असेल किंवा तत्कालीन नेते असतील, परंतु 4 वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा निवडणुका तोंडावर आल्यानंतर हा मुद्दा येतो आहे की काय राजकीय पुढारी सकारात्मक वाटतात का या सर्व प्रश्नासंदर्भात?
आणि अगदी खरोखर आहे, ही वस्तुस्थिती आहे. फक्त आता राहिले लोकसभा 2-3 महिने 4 महिन्यात आणि विधानसभा एक वर्षाकाठी पोचलेलं आहे. त्या दरम्यानच प्रत्येकानं एक आम्ही एक स्वतः आमदार व्हावं किंवा तालुक्यात आम्ही पुढारपण करावं ह्या उद्देशानं प्रत्येकानं एक आमदारपणाची इच्छा व्यक्त करून कोणी म्हणतात तुळशी बबलेश्वर पाणी आणायचं, कोणी म्हणतात हिरे पडसलगीचं पाणी आणायचं, पण हेच लोक 4 वर्षे गप्प का होते? आम्ही आंदोलन करताना आम्हाला अनेकांनी नावं ठेवले, हेच लोक आम्हाला नावं ठेवलेत की जेणेकरून तुम्ही बहिष्कार टाकताय किंवा पदयात्रा काढल्यावर काय पाणी येणार काय, उपोषण केल्यावर पाणी येणार काय. आणि तेच लोक आज ह्या चौथ्या वर्षी ह्यांच्या डोक्यात आले की आपण पाण्यासाठी काय तर केलं पाहिजे. मग तुळशी बबलेश्वर कुठल्या तरी कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांनी घातलं, मला काय कोणाच्यावर टीका करायचं नाही, भले ते सत्ताधारी असो विरोधक असो, पण हीच वस्तुस्थिती तुमच्या डोक्यात ह्या गेल्या ह्या 4 वर्षात का आलं नाही आणि आत्ताच का आलं? म्हणजे ज्यांनी त्यांना टीका करायचं, कोणी परस्पर तिकडे जायचं इकडे जायचं. पण मला ठाम विश्वास आहे तुळशी बबलेश्वर सुद्धा त्याच्यावरती माझा विश्वास नाही आहे. हे जेणेकरून राजकारणच चाललेलं आहे. कुठलेही आज बघितलं तर इथं कर्नाटकात चर्चनला पाणी आलेलं आहे, पण कर्नाटकात पाणी येऊन जर आमच्यात जर 9 किलोमीटरवर पाणी येत नसेल आणि कुठली एवढी काय सोपी गोष्ट नाही कर्नाटक महाराष्ट्र हे करार, कारण का हे बरेच करार होऊन गेलेत आजपर्यंत, हे लवादामध्ये व्हायला पाहिजे. आणि आज मुख्यमंत्र्यांनी कर्नाटकात वस्तुस्थिती आहे बघितलं तर आज सत्ता आहे का नाही असं सांगता येत नाही, म्हणून ह्यांचे करार काय होणार नाही. विधानसभा लोकसभा येईपर्यंत नुसतं करार करणार आहे आम्ही. अमुक तमुक MB Patil त्या जलसंधारण गेलेलं आहे, दुसरीकडे हे नाटकं करणार आहेत. त्यामुळं अजून सुद्धा आमचा विश्वास आहे की म्हैसाळचंच पाणी ह्या उमदीला येणार किंवा ह्या पूर्व भागात येणार. त्यामुळं म्हैसाळचं पाण्याला जर गती दिलं, हेच ताकद तुम्ही जर म्हैसाळ पाण्यासाठी लावला तर उपयोग येता येईल. आम्ही आंदोलन करायला पुढे येणार आहे, तुम्ही सर्वांनी जुळून पाठीमागे या. सरकार कुणी असो पण तलावात पाणी पोचल्याशिवाय आमचं काम नाही. सध्या वस्तुस्थिती आहे की टँकरनं पाणी, प्यायला पाणी नाही. आज दोडनाला तलावावरती 6 गाव अवलंबून आहेत आणि 6 गावात एक थेंब पाणी नाही. अशा परिस्थितीत जर तलावाला जर पाणी टंचाईवरनं तुम्ही बंदिस्त पाईप करून पाणी सोडला तर तात्काळ ह्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत तुम्हाला पाणी आणता येते. पण ह्याहून जर तुम्ही येऊन आणि व्यासपीठावर आम्ही म्हैसाळचं पाणी आणू, आम्ही उजनीचं पाणी आणू आणि जत तालुक्यात विभाजन करू, हेच जर मुद्दे असतील तर आम्ही तुम्हाला येऊ देणार नाही, भले ते सत्ताधारी असो विरोधक असो.